घरामध्ये चिकन बनविण्याचा केला होता अट्टहास. भोपाळच्या इंद्रनगरमध्ये नोव्हेंबरच्या रात्री आई आणि दोन भावांनी मिळून पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. वीस वर्षीय अतुल यादव हा मूळचा विदिशा जिल्ह्यातील शमशादाबादचा. त्याचे वडील शिवराम यादव गौंडी म्हणून काम करतात. अंशुल हा त्याची आई अनिता यादव, अमन यादव आणि कुलदीप यादव यांच्यासह भैरागड येथील इंद्रनगरमध्ये राहत होता. तिन्ही भाऊ खाजगी नोकरी करत असून त्यांना दारूचं व्यसन होतं. नोव्हेंबरच्या रात्री तिन्ही भावांनी दारू प्राशन केलं. त्यानंतर अंशुलने घरी चिकन बनविण्याचा आग्रह धरला. याला आई आणि भावांनी विरोध दर्शवला. त्यामुळे त्यांच्यात जोरदार वाद झाला. हे भांडण वाढत जाऊन अमन आणि कुलदीपनं अंशुला दोरीने गळा दाबून मारलं आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. कुटुंबियांनी यावेळी अंशुला तात्काळ एका खाजगी रुग्णालयात नेलं आणि तो झोपेत बेशुद्ध पडल्याचा दावा केला. दरम्यान डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. पोलिसांनी या प्रकरणाची अधिक चौकशी केली असता अखेरीस आई आणि भावांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. वादातून जीवघेणा हल्ला कसा झाला याची माहिती त्यांनी पोलिसांना दिली. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे.